हाय बिचारा दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा, त्या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, tufanatil Dive आम्ही हो, tufanatil Dive. मला माहितीये माझा आवाज तेवढा सुंदर नाहीये, पण Wamandada kardak यांचं जे गीत आहे tufanatil Dive, त्यांची कविता, त्यांच्या प्रत्येक कवितेच्या शब्दामध्ये काहीतरी जादू आहे आणि ती जादू माणसाला एक वेगळ्या प्रकारची एनर्जी देऊन जाते. आणि जेव्हा मी ते गाणं ऐकलं, मला ते बोलल्याशिवाय राहवलं नाही, त्यामुळे ते मी तुमच्यासमोर प्रेझेंट करावं असं वाटलं. पण अतिशय सुंदर गीत आहे. Wamandada kardak यांची ही संपूर्ण कविता, गीत तुम्हाला जिथे कुठे भेटेल तिथे नक्की ऐका आणि नक्की वाचा. Thank you.